चलो कोल्हापूर, चलो कोल्हापूर, चलो कोल्हापूर. महाराष्ट्र राज्याचे कर्तृत्ववान मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे यांची जंगी जाहीर सभा. सभेची वेळ शनिवार दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजता. स्थळ गांधी मैदान, कोल्हापूर. आवाहन रवींद्र माने, अध्यक्ष, शिवसेना कोल्हापूर जिल्हा. आमचे नेते the Ichalkaranji industrial cooperative estate लिमिटेडचे चेअरमन माननीय श्री राहुल प्रकाश खंजिरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक योगेश कौंदाडे, संजय शेटे, समीर कुलकर्णी, सतीश काजवे, मिलिंद नवनाळे, दीपक रावळ, उदय कुंभार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा आरक्षण संदर्भात वीस फेब्रुवारी रोजी होणाऱ्या अधिवेशनात सर्व कायदा मंजूर करण्याची ग्वाही दिल्याने सकल मराठा समाजातर्फे मराठा आरक्षण प्रश्नी शनिवार दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी पुकारण्यात आलेला इचलकरंजी बंद मागे घेण्यात आला आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळालेच पाहिजे यासाठी अंतरवाली सराटी येथील मनोज जरांगे पाटील यांनी दहा फेब्रुवारीपासून उपोषण सुरू केले आहे. त्यांची प्रकृती खालावत चालली असताना शासन दुर्लक्ष करत असल्याने आरक्षण प्रश्नी सोळा फेब्रुवारीपर्यंत निर्णय न झाल्यास सतरा फेब्रुवारी रोजी इचलकरंजी बंद करण्याचा इशारा सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आला होता. त्यातच मुख्यमंत्र्यांनी वीस फेब्रुवारी रोजी मराठा आरक्षण संदर्भात विशेष अधिवेशन बोलविले असल्याने सकल मराठा समाजाच्या वतीने शुक्रवारी पुन्हा बैठक घेण्यात आली. या बैठकीत मनोज जरांगे पाटील यांनी औषधोपचार घेण्यास सहमती दिल्याने तसेच त्यांच्या तब्येतीत झालेली सुधारणा आणि मुख्यमंत्र्यांनी वीस तारखेला अधिवेशनात सर्व कायदा मंजूर करण्याचा दिलेला शब्द यामुळे शनिवारी पुकारण्यात आलेला इचलकरंजी बंद मागे घेण्यात आला आहे. वीस फेब्रुवारी रोजी होणाऱ्या अधिवेशनानंतर बैठक घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यावेळी संतोष सावंत, अरविंद माने, पैलवान अमृत भोसले, नितीन पाटील, दीपक रावळ, धनंजय पाटील, शहाजी भोसले, भारत बोंगार्डे, अवधूत मुडशिंगीकर, दिलीप पाटील, नाना भोसले, विजय मुतालिक, विनायक चौगुले, सुरेश कापसे, अजित तिपे यांच्यासह समाजबांधव उपस्थित होते.
गेले सात दिवस झाले मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं जे अमरण उपोषण चालू होतं, त्या उपोषण संदर्भात इचलकरंजीमध्ये आपण सर्व सकल मराठा समाजाच्या वतीनं, मराठा महासंघाच्या वतीनं सतरा तारखेला इचलकरंजी बंदची हाक दिली होती. ती बंदची हाक आजच जरांगे पाटीलांनी आपले बाहेर देऊन आपण पूर्ण औषध पाणी घेत असून त्याला सकारात्मक मुख्यमंत्री पाठिंबा देणार आहेत. आणि वीस तारखेला जे विशेष अधिवेशन होणार आहे त्या विशेष अधिवेशनामध्ये की जे आपल्या ज्या मागण्या आहेत, सरसकट मराठा मराठ्यांना आंदोलन व दाखल्यांची जी पूर्तता होणार आहे, ती दाखल्याची पूर्तता जर झाली नाही वीस तारखेला तर एकवीस तारखेला जो आपला बंदची हाक जी दिली सतरा तारखेला एकवीस तारखेला आपण ठरवू. आणि मग मराठा महा सकल मराठा समाजाच्या वतीनं सर्व मराठा बांधवांना सांगण्यात येतं की की आपण तोपर्यंत हे मराठा आंदोलन स्थगित केलं आहे. त्यानंतर एकवीस तारखेची हाक दिल्यावर आपण जसा आदेश येईल जरांगे पाटलांचा त्याप्रमाणे आपण ते त्यांची स्वीकारू.